नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता सहावीचा पाठ क्रमांक तेरा मोठी आई याचा भाग क्रमांक दोन अभ्यासणार आहोत. मित्रांनो, याआधी आपण याच पाठाचा भाग क्रमांक एक मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काय समजलेलं आहे, ही मोठी आई आपल्याला कशा पद्धतीने मदत करते, या मोठ्या आईच्या पोटामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळतात, त्याचबरोबर ही मोठी आई आपली कशी काळजी घेते, ज्या पद्धतीने आपल्या घरामध्ये आपली आई आहे त्याच पद्धतीने ह्या जगामध्ये देखील एक मोठी आई आहे आणि ह्या मोठ्या आईने आपल्याला प्रत्येक जिन्नस दिलेली आहे. मग त्यामध्ये जेवणाचं ताट असेल, या जेवणाच्या ताटातली प्रत्येक वस्तू ह्या मोठ्या आईने आपल्याला दिलेली आहे. त्याचबरोबर अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गोष्टी ह्या मोठ्या आईनेच आपल्याला दिलेल्या आहे. म्हणजेच ज्या मातीने आपलं पालन पोषण केलं त्या मातीची महती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याचबरोबर ही मोठी आई आपल्याला अन्न वस्त्र तर देतेच, त्याचबरोबर औषध देखील देते, राहण्यासाठी घर देते. ह्या सगळ्या वस्तू ही मोठी आई आपल्याला देते, हे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही मोठी आई अजून कशा पद्धतीने मदत करते हे आपण बघणार आहोत. म्हणून तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि मागील व्हिडिओ देखील पाहायचा, म्हणजे तुम्हाला आजचा हा भाग व्यवस्थित समजणार आहे. आणि हे दोघंही व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पाहूया मोठी आई भाग क्रमांक दोन. त्याआधी आपण मागील व्हिडिओचा थोडक्यात आढावा घेऊ. बघा, चांदी, रुपे, पितळ, तांबे या सगळ्यांच्या खाणी या मोठ्या आईच्या पोटात आहे, म्हणजेच मातृभूमीच्या पोटामध्ये आहे, जमिनीमध्ये आहे. पितळ, तांबे कथील नसते तर आपण भांडी कशाची केली असती? सोने रुपे नसते तर दागिने आपल्याला मिळाले असते का? तर नसते मिळाले, कारण सोने रुपे नसते राहिले तर दागिने मिळाले नसते. एवढंच नव्हे, एवढंच नाही, अजून ऐका. या मोठ्या आईच्या पोटात लोखंड व दगडी कोळसा यांच्याही प्रचंड खाणी आहेत. या मोठ्या आईच्या पोटामध्ये सोने, रुपे, चांदी, तांबे, पितळ या सगळ्यांच्या मोठ्या खाणी आहेत. त्याचबरोबर लोखंड आणि दगडी कोळशाच्या देखील मोठ्या प्रचंड खाणी आहेत. लोखंड म्हणजेच आयर्न, तर ह्या आयर्न लोखंडाच्या मोठ्या खाणी आहेत, त्याचबरोबर दगडी कोळशाच्या देखील खाणी आहेत. लोखंड व कोळसा यामुळे तर प्रत्येक गिरणी आणि प्रत्येक कारखाना चालतो. बघा मित्रांनो, गिरणी म्हणजेच मिल, जे गिरणी आहे ही गिरणी कशावर चालत असते? कोळशावर चालत असते.
आणि ह्या गिरण्या मोठ्या मोठ्या दगडांपासून बनलेल्या असतात. त्याचबरोबर जे कारखाने आहेत, हे कारखाने पण कशापासून बनलेले आहेत? लोखंडापासूनच बनलेले आहेत. म्हणजेच लोखंड व कोळसा यामुळेच प्रत्येक गिरणी आणि कारखाना चालतो, कारण कारखान्यामध्ये देखील कोळशाचा वापर केला जातो, दगडी कोळशाचा, तरच ते इंधन जळत असतं. कारखाने नसते तर लोखंडी खुर्च्या व पलंग मिळाले नसते. आणि बघा, कारखाने म्हणजेच फॅक्टऱ्या नसत्या जर राहिल्या तर आपल्याला ह्या लोखंडाच्या वस्तू मिळाल्या नसत्या. त्यामध्ये लोखंडी खुर्च्या आहेत, पलंग आहेत, कपाट आहेत, ह्या सगळ्या वस्तू आपल्याला मिळाल्या नसत्या जर लोखंड नसतं राहिलं तर आणि हे कारखाने नसते राहिले तर. बघा, इथे तुम्हाला लाकडाची खुर्ची पाहायला मिळत आहे. ह्या लाकडाच्या खुर्चीसारख्याच लोखंडाच्या खुर्च्या देखील आहेत. त्याचबरोबर पूर्वीच्या काळी पलंग असायचे लोखंडाचे, एकदम दणकट असायचे. आजकाल तर आपण लाकडी पलंग वापरतो किंवा सोफा वगैरे वापरतो, पण पूर्वी पलंग वापरायचे, तर ते देखील कशापासून बनले जायचं? लोखंडापासून. सुया, टाचण्या, चाकू, कात्र्या, गुंड्या, काचेचं सामान, मोटारी, आगगाड्या, विमाने इत्यादी सगळे सगळे बनलेच नसते. लोखंड आणि कोळसा नसता तर सांगा, या दोन गोष्टी देणारी आई मोठी नव्हे काय? बघा, जर लोखंडच नसतं राहिलं तर आपल्याला सुया मिळाल्या नसत्या. सुया म्हणजे निडल, टाचण्या म्हणजे सेफ्टी पिना, ह्या पण कशापासून बनतात? लोखंडापासून. चाकू जे आपण फळं कापण्यासाठी, फ्रुट्स कापण्यासाठी वापरतो. कात्र्या कपडे कापण्यासाठी जी काही सीझर वापरतो ती सीझर, गुंड्या, काचेचं सामान, मोटारी, आगगाडी, विमाने म्हणजेच एरोप्लेन. हे एरोप्लेन देखील कशापासून बनलं जातं? लोखंडापासूनच बनलं जातं, कारण ही पत्रे लोखंडाचेच असतात. तर ह्या सगळ्या सगळ्या वस्तू आपल्याला मिळाल्या नसत्या जर लोखंड आणि कोळसा नसता राहिला तर. मग सांगा बरं, ही मोठी आई मोठी ही आई मोठी नव्हे का? कारण आपली घरातली आई आपल्याला सगळ्या वस्तू उपलब्ध करून देते, तशीच ही मोठी आई देखील आपल्याला काय करत असते, ह्या सगळ्या गोष्टी देत असते. म्हणजेच ही आई मोठी नव्हे काय? मग आता घराबद्दल पाहाल तरी तेच उत्तर द्यावे लागेल. तुमचे घर कशाचे बांधले आहे? दगड, माती, विटा, चुना आणि लाकूड याचे. घराला लाकडाचे खांब, दारे, खिडक्या आहेत. दाराच्या कड्या, तुळ्या व बिजागऱ्या लोखंडी आहेत. बघा मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता चित्रामध्ये तुम्हाला एक घर दिसत आहे, ज्या घरामध्ये आपण राहतो. ह्या घरा हे घर बांधण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागलेल्या आहेत, कोणकोणत्या वस्तू लागतात? तर आपल्याला घर बांधण्यासाठी दगड लागतो, कारण आपण हे घर बांधत असताना सगळ्यात आधी पाया भरतो आणि पाया भरण्या भरत असताना आपल्याला दगडाचा वापर करावा लागतो. मग हे दगड देखील आपल्याला घर बांधण्यासाठी लागत असतात. त्याचबरोबर माती देखील आपण पायामध्ये भरताना टाकत असतो. त्याचबरोबर हे घर बांधताना विटांचा वापर केला जातो, चुनखडी चुन्या चुन्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर घर पूर्ण बांधून झालं की लाकडाचा देखील वापर केला जातो दार खिडक्या लावण्यासाठी. त्याचबरोबर घराला लाकडी खांब असतात. बघा, ह्या दाराला ज्या चौकट बसवलेल्या असतात त्या चौकटी कशाच्या असतात तर लाकडाच्या असतात. म्हणजेच घराला लाकडी खांब वापरला जातो. त्याचबरोबर दारे, दारे म्हणजे डोर, खिडक्या म्हणजे विंडो. तर दारे आणि खिडक्या ह्या देखील कशापासून बनलेल्या आहेत? लाकडापासून बनलेल्या आहेत. दाराला कड्या लावलेल्या जातात, कड्या लावलेल्या जातात. त्याचबरोबर तुळ्या व बिजागऱ्या, बिजागऱ्या याचा अर्थ हँगर. बघा, इथे तुम्ही चित्रामध्ये पाहू शकतात, याला बिजागऱ्या म्हणतात, जे आपण दार उघड बंद करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्या फ्लेक्झिबली काय होऊ शकतात, ओपन होऊ शकतात. ह्या बिजागऱ्या देखील कशापासून बनलेल्या आहेत? लोखंडापासूनच बनलेल्या आहेत. म्हणजेच कड्या, तुळ्या आणि बिजागऱ्या ह्या लोखंडापासून बनलेल्या आहेत. बघा, इथे तुम्ही हे हँगर पाहू शकतात. दार उघडण्यासाठी देखील आपण याचा वापर करतो. म्हणजे घर बांधण्यासाठी या सगळ्या वस्तू आपल्याला ह्या भूमातेने दिलेल्या आहेत. म्हणजे त्यामध्ये दगड, माती, विटा, चुना, लाकूड, त्याचबरोबर कड्या, तुळ्या आणि बिजागऱ्या या सगळ्या वस्तू आपल्याला ह्या भूमातेने दिलेल्या आहेत. यातील दगड माती जमिनीतूनच आणली गेली आणि हे घर बांधण्यासाठी जे काही दगड आणि माती लागतं हे कुठून मिळालेलं आहे? आपल्याला जमिनीतूनच मिळालेलं आहे. विटा कशाच्या आहेत? लाल मातीच्या. आणि हे घर बांधण्यासाठी कशाचा वापर केला जातो? विटांचा वापर केला जातो. आणि ह्या लाल विटा कशाच्या बनलेल्या आहेत? तर लाल मातीच्या. लाल माती कुठून आणली? जमिनीतूनच. आणि ही लाल माती आपल्याला कुठे पाहायला मिळते? जमिनीमध्ये पाहायला मिळते. चुना कुठे मिळतो? जमिनीत. चुनखडीचे खडक असतात. चुना या खडकापासून तयार करतात. बघा मित्रांनो, या चुनखडीचे मोठमोठाले खडक असतात. ते खडक फोडून त्यापासून काय तयार केला जातो? चुना तयार केला जातो. आणि हा चुना आपण घर बांधण्यासाठी वापरतो, म्हणजेच कलर देण्यासाठी ह्या चुना चुन्याचा वापर केला जातो. तुम्हाला परीक्षेत कधी प्रश्न विचारला जाईल, चुना कशापासून बनतो, तर तुम्ही सांगू शकतात, तर जमिनीमध्ये चुनखडीचे मोठे खडक असतात, ते खडक फोडून त्यापासून चुना तयार केला जातो. म्हणजे चुना या खडकापासून, चुनखडीच्या खडकापासून हा चुना तयार केला जातो. लाकूड कुठून आणले? मोठमोठ्या रानातील वाळलेली प्रचंड झाडे तोडून हे आणले. आणि लाकूड कुठून आपल्याला मिळत असतं? तर जंगलातून, म्हणजेच रानातून मिळत असतं. जंगलामध्ये मोठमोठाले झाडं असतात, ते झाडं जेव्हा वाळतात तर ते झाडं तोडून त्याच्यापासून काय बनवलं जातं? मोठे लाकूड बनवलं जातं. फळ्या काढल्या जातात आणि त्या फळ्या, ते लाकडं, त्यापासून आपण काय करत असतो? घर बांधत असतो, खिडक्या, दारं बनवत असतो.
दाराला लोखंडाच्या बिजागऱ्या, कड्या, कुलपे, खिळे बसवलेले आहेत. हे लोखंडही भूमातेच्या पोटातच सापडते. आत्ताच मगाशी आपण पाहिलं की दाराला लोखंडी बिजागरे असतात, कड्या असतात, कुलपे असतात. कुलूप म्हणजे लॉक असतं. आपण कुठे बाहेर गेलं तर त्यावेळेस आपण घराला काय करतो, लॉक करतो की नाही, कुलूप लावतो. तर हे लॉक बघा कशापासून बनलेलं आहे, लोखंडापासून बनलेलं आहे. त्याचबरोबर खिळे, हे घर बांधण्यासाठी आपण जेव्हा दार बसवतो त्यावेळेस आपण ह्या खिळ्यांचा वापर करतो. मग हे सगळे बिजागऱ्या, कड्या, कुलूप, खिळे हे सगळे कशापासून बनलेले आहेत, तर लोखंडापासूनच बनलेले आहे. आणि हे लोखंड आपल्याला ह्या भूमातेच्या पोटात सापडतो. तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, जमिनीमुळे ती मिळालेली आहे, हे तुमच्या आता लक्षात आलं असेलच. बघा मित्रांनो, आता तुमच्या खरं तर लक्षात आलं असेल, आपल्या अन्न वस्त्रापासून तर ह्या पृथ्वीतलावर जेवढ्याही वस्तू आहेत या सगळ्या वस्तू कोणी दिलेल्या आहेत, ह्या भूमातेने दिलेल्या आहेत. हे आता तुमच्या लक्षात आलं असेल. अशी एकही गोष्ट नाही की ह्या भूमीने आपल्याला दिलेली नाही. तुम्ही दूध, दही, तूप खातात. गाई म्हशीपासून हे आपण मिळवतो. पण या गाई म्हशी जगतात कशावर? गवत व कडबा यावर. हे कोण त्यांना देते? आपली मोठी आई. बघा मित्रांनो, तुम्ही दूध पितात, दूध खातात, तर ह्या दुधापासून काय बनतं? दही बनतं. दह्यापासून काय बनतं? लोणी बनतं. आणि लोण्यापासून आपण तूप काढतो. तर हे सगळे वस्तू आपण काय करत असतो? खातो. पण हे आपल्याला कोण देतं? ह्या गाई म्हशी देतात. गाई म्हशी दूध देतात आणि या दुधापासून हे सगळे पदार्थ आपण बनवतो. मग ह्या गाई म्हशी जगतात कशावर? तर गवत आणि कडबा यावर. गवत याचा अर्थ ग्रास आणि कडबा याचा अर्थ फोदेर. तर हे गवत आणि कडबा खाऊन ह्या गाई म्हशी काय करतात? जीवन जगतात आणि आपल्याला दूध दे-, देखील देतात. आणि हे गवत कडबा यांना कोण देतं ह्या गायींना? तर आपली मोठी आई देते. कारण गवत कुठे उगवतो? जमिनीमध्ये उगवतो. आणि हा कडबा देखील आपण शेतामध्ये टाकतो. म्हणजे गवत जेव्हा आपण पीक टाकतो, ते पीक टाकल्यानंतर ते पीक काढून झालं की त्याच्यानंतर जो जो काही चारा आहे त्याला आपण कडबा असं म्हणतो. बघा तुम्ही इथे चित्रामध्ये पाहू शकतात, जेव्हा गहू, बाजरी, ज्वारी, मका शेतामध्ये लावलं जातं आणि ते पीक जेव्हा कापून झालं की त्याचे कणस काढले जातात आणि त्याचा जो चारा आहे ज्याला आपण कडबा असं म्हणतो, हे हा कडबा एका शेतामध्ये काय केला जातो? साठवला जातो आणि हा कडबा काही म्हशींचं अन्न म्हणून त्यांना दिला जातो. मग हे सगळं कुठून मिळत असतं? ह्या जमिनीतूनच मिळत असतं. जगात जी जी सुंदर गोष्ट दिसते ती अशा प्रकारे मोठ्या आईपासून उत्पन्न झालेली आहे, जगलेली आहे व वाढलेली देखील आहे.
बघा मित्रांनो, या जगामध्ये जेवढ्याही सुंदर गोष्टी आहेत त्या कोणी दिलेल्या आहेत? ह्या मोठ्या आईने दिलेली आहे आणि ह्या मोठ्या आईपासूनच त्यांची उत्पत्ती झालेली आहे आणि त्या ह्या मोठ्या आईने आपल्याला जगवलेलं देखील आहे, ह्या वस्तूंना देखील जगवलेलं आहे आणि वाढवलेलं आहे. बघा, असं कधी झालंय की ती वस्तू संपून गेली या पृथ्वी तलावरची? तर नाही, ते उलट काय आहे, जगलेली आहे आणि अजून वाढताना आपण पाहत आहे. आता बघा, नवीन तंत्रज्ञानानुसार आपण काय करतो, शेती करतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पद्धतीने बदल करून लवकरात लवकर आपल्याला चांगलं उत्पन्न येण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. म्हणजे ह्या वस्तू आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे आणि हे कशामुळे शक्य झालं? ह्या मोठ्या आईमुळे. कारण ही मोठी आई आपल्याला काय करते, निस्वार्थपणे मदत करत असते. म्हणजे जगातली सगळी सुंदर गोष्ट आपल्याला ह्या मोठ्या आईनेच दिलेली आहे. ती तुम्हाला अन्न वस्त्र देते, दागिने देते, घरदार देते, धनधान्य देते, भांडी कुंडी देते, चहा साखर पाटी पेन्सिल देते, सगळे सगळे देते. त्या मोठ्या आईने त्या मोठ्या आईचे केवढे उपकार मानले पाहिजेत. बघा मित्रांनो, ही मोठी आई आपल्याला काय काय देते, तर अन्न वस्त्र देते, म्हणजे खाण्यासाठी अन्न देते, रा-, घालण्यासाठी कपडे देते, दागिने म्हणजे ज्वेलरी आपल्याला देते. आपण जे घर ज्या घरामध्ये राहतो हे घर देखील आपल्याला ह्या मोठ्या आईनेच दिलेलं आहे, कारण ती होती म्हणूनच आपण हे घर बांधू शकलो तिच्यावरती. धनधान्य, खाण्यासाठी धान्य देखील ही मोठी आई देते. भांडी म्हणजेच पॉट देखील आपल्याला ही आईच देते, कारण भांडी बनवण्यासाठी जे काही धातू लागतात हे धातू कुठे सापडतात आपल्याला? ह्या मोठ्या आईच्या पोटामध्ये सापडतात. त्याचबरोबर चहा साखर, जो आपण चहा पितो सकाळी, तर हा चहा देखील, चहा आणि ही साखर देखील आपल्याला कोणी दिलेली आहे? मोठ्या आईने दिलेली आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये साखर कशी कशापासून बनते हे पाहिलेलं आहे. त्याचबरोबर चहाचे मळे असतात, तर हे मळे देखील कुठे पाहायला मिळतात आपल्याला? जमिनीमध्येच पाहायला मिळतात. त्याचबरोबर पाटी पेन्सिल, ज्या, ज्याचा वापर करून आपण लहानाचं मोठं झालेलो आहोत, अशी ही पाटी पेन्सिल कोणी दिलेली आहे? आपल्या ह्या मोठ्या आईने दिलेली आहे. बघा तुम्ही इथे चित्रामध्ये पाहू शकतात, हिला स्लेट म्हणतात, जिला आपण मराठीमध्ये पाटी आणि पेन्सिल असं म्हणतो. हे आपण जेव्हा ज्युनियर सिनियरला होतो त्यावेळेस आपण हिचा वापर करून काय केलेलं आहे, शिक्षण घेतलेलं आहे आणि तिथूनच आपले खरं धडे गिरवायला आपण सुरुवात केलेली आहे आयुष्याचे. तर ही पाटी पेन्सिल कोणी दिलेली आहे? या मोठ्या आईने दिलेली आहे. म्हणजे सगळ्या सगळ्या वस्तू या मोठ्या आईने आपल्याला दिल्या. त्या मोठ्या आईचे केवढे उपकार मानले पाहिजे आणि ह्या मोठ्या आईचे आपण काय मानले पाहिजे? उपकार मानले पाहिजे, कारण तिने आपल्याला कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता ह्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहे. अन मग अशी जी जमीन किंवा धरणी माता, तिचे छोटेसे रूप म्हणजे आपली मातृभूमी. आणि ह्या धरणी मातेचं छोटं रूप म्हणजे काय आहे? तिचं नाव आहे आपली मातृभूमी, जिला आपण जन्मभूमी देखील म्हणतो.
त्या भूमीतले अन्न खाऊनच आपण मोठे झालो, शहाणे झालो आणि ह्या मातृभूमीमधलंच आपण काय खाल्लेलं आहे, अन्न खाल्लेलं आहे आणि मोठं झालेलो आहोत. त्याचबरोबर शहाण्यासारखं देखील आपण वागतो, कारण ह्या मातृभूमीने आपल्याला अन्न खायला दिलेलं आहे. माणसाला प्रत्येक गोष्ट दिली ती ह्या भूमीनेच आणि माणसाला आवश्यक असणारी जी काही गोष्ट आहे ती प्रत्येक गोष्ट ह्या कोणी कोणी दिलेली आहे, या भूमीने दिलेली आहे. त्या मायभूमीबद्दल आपण मनात नेहमी प्रेम भावना बाळगायला नको का? आणि ह्या मातृभूमीने म्हणजेच मदरलँडने आपल्याला इतक्या साऱ्या वस्तू दिलेल्या आहेत, गोष्टी दिलेल्या आहे, आपल्यावर प्रेम केलेलं आहे, तर आपण देखील आपण ह्या मातृभूमीबद्दल प्रेम भावना बाळगायला हवी. आपली मोठी आई म्हणजे आपली मायभूमी. जशी आपली आई आहे घरामध्ये तशीच या पृथ्वीतलाची आई आहे ती म्हणजे आपली मायभूमी म्हणजेच जन्मभूमी. तर अशा पद्धतीने आपण मोठी आई हा पाठ अभ्यासलेला आहे आणि ह्या मालतीबाई दांडेकर यांनी आपल्याला ह्या मोठ्या आईचं महत्त्व ह्या पाठाच्या माध्यमातून समजून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ही मातृभूमी आपल्याला काय काय मदत करते, कशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वस्तू उपलब्ध करून देते आणि कोणकोणत्या वस्तूंमुळे आपण लहानाचं मोठं झालेलो आहोत, हे सगळ्या गोष्टी आपण ह्या पाठाच्या माध्यमातून समजून घेतलेल्या आहे. तर मित्रांनो, ह्या मोठ्या आईने आपल्याला सगळ्या वस्तू तर दिलेल्या आहेच, त्याचबरोबर आपण ह्या मोठ्या आईवर प्रेम देखील करायला हवं. तर मित्रांनो, आता आपण ह्या पाठाचे काही शब्दार्थ देखील पाहणार आहोत. त्याआधी आपण थोडं छोटंसं एक चित्र पाहणार आहोत, त्यामध्ये पॉट कशा पद्धतीने बनलेले आहे ते पाहूया. बघा, इथे तुम्ही चित्रामध्ये पाहू शकतात, इथे वेगवेगळ्या धातूंपासून बनवलेल्या वस्तू आहेत. मग त्यामध्ये पितळाच्या वस्तू आहेत, कॉपर म्हणजेच तांब्यापासून बनवलेल्या वस्तू आहेत. तर हे धा पितळ आणि तांबे हे आपल्याला कुठे मिळतं, ह्या भूमातेच्या पोटामध्ये मिळतं. आणि हे धातू काढून आपण काय करतो, त्यांना त्या धातूंपासून हे वेगवेगळे भांडी बनवतो आणि ते वापरामध्ये आपण आणत असतो. अशी ही मातृभूमी आपल्याला ह्या सगळ्या सुंदर गोष्टी देते, म्हणून आपल्याला ह्या मोठ्या आईबद्दल आपण कृतज्ञ असलं पाहिजे. तर आता आपण ह्या पाठाचे काही शब्दार्थ पाहणार आहोत. तर बघा, पहिला शब्दार्थ आहे जिन्नस म्हणजेच वस्तू, तुळ्या म्हणजेच लोखंडाच्या जाड सळ्या, कडवा कणसे कापून घेऊन उरलेला गुरांना खाण्याचा भाग ज्याला आपण वैरण असं देखील म्हणतो, मातृभूमी म्हणजेच जन्मभूमी, प्रेमभाव बाळगणे म्हणजेच प्रेम असणे. तर मित्रांनो, आता आपण माझी आई हा पाठ अभ्यासलेला आहे. या पाठामध्ये आपल्याला ह्या मोठ्या आईने कशा पद्धतीने मदत केलेली आहे आणि ही मोठी आई म्हणजेच आपली जमीन आहे आणि ह्या जमिनीने आपल्याला प्रत्येक जिन्नस दिलेली आहे आणि तिने आपलं अस्तित्व ह्या भूतलावर निर्माण केलेला आहे. म्हणजेच आपलं अस्तित्वच या भूतलावर नसतं राहिलं तर आपण जगलो नसतो. ती आहे म्हणूनच आपलं अस्तित्व ह्या पृथ्वीतलावर आहे आणि ह्या भूमीबद्दल आपण कृतज्ञता भावना सतत मनामध्ये बाळगलं पाहिजे. आणि हाच संदेश या पाठातून ह्या लेखिकेने आपल्याला दिलेला आहे. हे आता आपण ह्या पाठाच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, आता पुढील व्हिडिओमध्ये आपण मोठी आई ह्या पाठाचा स्वाध्याय देखील बघणार आहोत. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओना लाईक करत नाही, तर कृपया आपल्या व्हिडिओना लाईक देखील करा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.